नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराला रंग चढला असून गुरु शिष्य परंपरेतील पूर्वाश्रमीचे DD जगताप यांनी गुरु शिष्यांवर चांगलाच कडाडून हल्ला केलाय. गुरु शिष्यांच्या कारभारावर फारकत घेत बाहेर पडल्यानंतर भूतकाळावर बोट ठेवत मागचं पुढचं सगळंच काढलंय. यावेळी त्यांनी ज्येष्ठ संचालकांच्या कारभारावर हल्लाबोल करीत समोरासमोर या असं आवाहन केलंय. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणतायत DD जगताप.
गेटकेन तर आणावाच लागतो. घास कोणी वाढवलाय? ह्यांनीच वाढवलाय. हे जाताना सगळी भांडी उघडी ठेवून गेली. नाना भांडी कोणी झाकली? तुम्हीच झाकली का त्यांनी झाकली? पण त्यांनी जाता जाता ACDCचं 5-5.5 कोटीचं कर्ज काढलं. मग तो 50-50 लाखाचे चेक कोणी दिले? तुम्ही मागणीच दिले ना, आपणच ते कर्ज फेडलं ना. अहो तुमच्या आम्हाला काय म्हणतात ते 420 कोटी रुपयाचं कर्ज आहे. आता 420 वाल्याला 420 दिसणार, दुसरं काय दिसणार आहे त्यांना? तुम्ही समोर या, आमच्या समोर बसा, आमची काय मंडळी बसतील, तुमची मंडळी बसतील, सांगा आमच्यावर 420 कोटीचं कर्ज कसं आहे? साखरेच्या पोत्यावरती कर्ज असते. मित्रांनो, आपण ऊस घालतो, 1 ते 15 तारखेला ऊस घातलेलं पेमेंट आपल्याला साधारण 25 तारखेला मिळतं. नाही दिलं तर आपण कारखाना जातो, ॲडव्हान्स मागतो. आता मला सांगा, कारखाना चालू करायचा म्हणजे की 150-200 कोटी रुपये नाना लागतात. ते कारखाना कुठून तरी कर्ज काढून देत असतो, त्याला PDC bank वगैरे इतर सरकारी बँक असतील, राज्य सरकारी बँक असतील, ते कर्ज द्यायचं. पण ऊस सभासदांनी घातल्यानंतर साखर तयार झाली, त्याला नियम आहे, साखर पोतो गोडाऊनात आला की लगेच विकता येत नाही, मात्र तुम्हाला 15 दिवसामध्ये पैसे द्यावे लागतात. त्यासाठी त्या साखरेच्या पोत्यावरती काहीतरी जे काय त्यांच्या नियमाप्रमाणे, बँकेच्या नियमाप्रमाणे कर्ज उचलावं लागतं. त्यातलं उचललेल्या कर्जामधून काही पैसे हे वाहतूक तुम्ही वाहतूकवाल्याला द्यावं लागतात, राहिलेले पैसे ॲडव्हान्सच्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळतात. हा साधा नियम आहे हो. ते म्हणतात ह्यांनी कर्ज काढलं आणि ती कर्ज इतकं काढले की 420 कोटी झाले. आणि कोण फेडायचं? अरे बाबा, आमची ताकद आहे फेडायची, आमच्याकडे पोती शिल्लक आहे. किती पोती शिल्लक आहे त्यांना? 9 लाख पोती शिल्लक आहे. आता त्याला 3800 गुणा किती रुपये होतात बघा, त्यांचं कर्ज किती राहतंय मला सांगा तुम्ही. 3800 दर आहे आता. तर काही उठायचं, आनापाका करायच्या, चुकीचं बोलायचं, सभासदाची दिशाभूल करायची. मला सांगा, जो माणूस कोंबड्याच्या खतात माती मिसळून जर सभासदाला 200 रुपयांनी पोती विकतो, तो माणूस सभासदाच्या प्रपंचाचं काय चांगलं बघणार आहे? काय चांगलं बघणार आहे? कोंबड खतामध्ये तात्या माती मिसळून पोती विकणारी माणसं तुमच्या सभासदाचा प्रपंच नीट करणार आहे? कुठे ह्यांनी कधी पोती दिली कोणाला फुकटची? बापू तुम्ही त्यांच्यावर आता कधी आले तुम्हाला 10-5 पोती रानात टाकायला? अशी माणसं आमच्या प्रपंचाची काळजी करतात. आता तुम्हाला आमच्या प्रपंचाची काळजी होती. 2014 साली तुम्हीच सांगितलं बंद पाईपलाईन मधून पाणी आणा, शेतकऱ्याला घोडा लागला तरी चालेल, पण बंद पाईपलाईन मध्ये पाणी आणा आणि आमच्या पुतण्याला, आमच्या नातूला त्याचं काम द्या. ही भूमिका कोणी घेतली? त्यांनीच घेतली ना. 2014 साली आपण सरकारमध्ये नव्हतो, आपण सरकारच्या बाहेर, सत्तेच्या बाहेर होतो. शेजारी आपल्या इकडे खासदार होते रणजितसिंह मोदी, रणजितसिंह निंबाळकर, त्यांनी आपलं पाणी पळवलं. पळवलं का नाही पळवलं?
काही गेले नाही तिथं पाणी सांगायला की आमचं पाणी पळवू नका म्हणून. शेवटी दादा सत्य झाले. पहिल्याच कॅबिनेटला निर्णय घेतला, माझ्या गावाचं माझ्या गावाचं पाणी पळून दिलं, मला परत मिळेल. तुमच्या शेतकऱ्यांच्या प्रपंचासाठी दादांनी पाणी आणलं. आणलं का नाही आणलं? तर त्यांचा विश्वासच नाही हो कुणावरती. जे केलं ते मेच केलं, माझ्याशिवाय कोणाला जमतच नाही. 97 साली घटना दुरुस्ती झाली, चेअरमन पदासाठी ह्याला बाजूला बसावं लागलं. त्या ठिकाणी ह्यांचा शिष्य देखील संचालक होता का नव्हता? शिष्य हुशार होता का नव्हता? शिष्याने भाषणे केली होती का नव्हती का त्या? तरी पण यांनी व्हायवा चेअरमन पाहिजे होता म्हणून कैलासवासी संपतराव तावरे यांना तिथं बसवलं. तो माणूस चांगला होता, स्वभावाने चांगला होता, वागाय चांगला होता. याचा अर्थ हे वागाय कशी हे मी नाही अनिल पाटील तुम्हाला सांगत, परंतु त्या ठिकाणी व्हायवा चेअरमन त्यांना पाहिजे होता, व्हायवा चेअरमन त्यांनी केला. 2014ला हे चेअरमन रंजन काकांना केलं, पण दोघांच्या मध्ये हे बसले. मी एक प्रश्न विचारला मीडियाच्या मार्फत की दोन चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या मध्ये तुम्ही का बसला? ते म्हणले कुठं बसायचं होतं हे मी सांगायचं होय आम्हाला, हे ठरवणार कुठं बसायचं आणि मग आम्ही बसायचं होय. मग आमचा माणूस, आमचा राष्ट्रीय नेता कुठं फॉर्म भरायचा, कुठल्या बाजूने भरायचा, ब वर्गातनं भरायचा का दुसऱ्या वर्गातनं भरायचा, उभा राहायचं नाही, अधिकार आमचा आहे ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला आम्हाला विचारायचा प्रश्न? आमचा नेता उभाच राहणार, ब वर्गातनं फॉर्म भरलाय उभाच राहणार आणि नेत्यासाठी मतदान करायचे, 21-0 त्यांना करायचं. आपलं काही झालं तरी आता गुरु शिष्याला आपल्याला कारखान्यात येऊन द्यायचं नाही.